Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीचे ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिराचे 100वे वर्ष असून स्वागत यात्रेचे 26वे वर्ष आहे. गुढीपाडवा निमित्त स्वागत यात्रेची मुहूर्तमेढ डोंबिवलीतून रोवली गेली. त्यानंतर राज्य नव्हे तर देशभरात स्वागत यात्रेची परंपरा सुरू झाली. डोंबिवलीच्या स्वागत यात्रेची राज्यात नव्हे तर देशभरात उत्सुकता असते. आज सकाळी गणेश पूजा झाल्यानंतर गणपती मंदिरातून पालखी बादशहा मैदानाच्या दिशेने निघाली. ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम हे पालखी सोहळ्यात उपस्थित होते. यावेळी त्यांनी नवीन विचारांची, नवीन धोरणांची गुढी उभारली पाहिजे असं सांगत गुढीपाडव्याच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यंदा नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी होणाऱ्या चित्ररथासाठी रामराज्य व नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य हा विषय देण्यात आलाय. या स्वागत यात्रेत 65 पेक्षा जास्त चित्ररथ आणि त्याहूनही जास्त डोंबिवलीतील नामांकित संस्था या स्वागत यात्रेत सहभागी होणार आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे डोंबिवलीत आयोजित नववर्ष शोभायात्रेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले पाहिजे असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावेळी नागरिकांना केलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज गुढीपाडवा मेळावा होणार आहे. दादरच्या शिवाजी पार्क मैदानात भव्य सभा पार पाडणार आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. महाराष्ट्रातही प्रचाराला सुरुवात झाली आहे. या सगळ्या राजकीय धामधुमीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय असणार ते अजून स्पष्ट झालेले नाही. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आज काय भूमिका घेणार आहेत, भाजपाचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर त्यांची काय चर्चा झाली, याबद्दल ते काय बोलले, याकडे महाराष्ट्र सैनिकांसह राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागले आहे. आज गुढीपाडवा उत्सवानिमित्त श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडगिलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडगिलकर यांच्या हस्ते गुढीची विधिवत पूजा करून श्री साईबाबा मंदिराचे कळसावर गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपप्रमुख कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे, प्रशासकीय अधिकारी विठ्ठल बर्गे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेरके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. कल्याण पश्चिम परिसरात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत कल्याणकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीची संकल्पना शहराची वाटचाल आनंदाकडे अशी असल्याची माहिती आयोजक डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हिंदू नववर्ष व गुढीपाडवा आपल्या संभाजीनगर येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पूर्ण कुटुंब उपस्थित होते. यावेळी गुढीची पूजा त्यांचे चिरंजीव आणि सून यांनी केली असून नंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पूजा करून नववर्षाची गुढी उभारली आहे. संभाजीनगर शहरातील क्रांती चौक परिसरामधून आज श्री सद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या संप्रदायातर्फे हिंदू नववर्षाच्या निमित्तानं भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. त्यामध्ये विविध प्रकारचे पारंपरिक देखावे दाखवण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी लेझिम खेळत शोभायात्रेत सहभाग घेतला होता. काँग्रेस प्रवक्ते राजू वाघमारे यांनी शिवसेनात जाहीर प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजू वाघमारे यांनी शिवसेनात जाहीर प्रवेश केला आहे. राजू वाघमारे हे दीर्घकाळापासून काँग्रेसचे प्रवक्ते होते. माध्यमांमध्ये त्यांनी पक्षाची भूमिका अनेकदा जाहीरपणे मांडली होती. अशातच आता त्यांनी काँग्रेसची साथ सोडली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची कास धरली आहे. आज मुंबईत महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी महाविकास आघाडीचा जागा वाटप जाहीर केला. लोकसभा निवडणूक 2024 साठी अखेर महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला असून शिवसेना 21, राष्ट्रवादी काँग्रेस 10, काँग्रेस 17 जागांवर निवडणूक लढवणार आहे. कित्येक दिवसापासूनचा महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला आहे, तर सांगली आणि भिवंडीच्या जागांचीही तिढा सुटणार आहे. महाराष्ट्रात 19 एप्रिल ते 25 मे पर्यंत अशा 5 टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पाडणार असून भंडारा जिल्ह्यातील मतदान 19 एप्रिल रोजी होणार आहे. या अनुषंगाने मतदान जागृती स्वीप कार्यक्रमांतर्गत भंडारा येथील नियोजन भवन येथे भंडारा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या निर्देशान्वये मेगा मॅरेथॉन बैठकीचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. दरम्यान भंडारा जिल्ह्यातील सर्व विभाग आणि समाज माध्यमांनी मतदान जागृती आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शपथ घेतली. या बैठकीत भंडारा जिल्ह्याचे मतदान जनजागृती करण्याकरता जिल्ह्यातील विविध कार्यालयांचे कार्यालय प्रमुख, निवडणूक कार्यालयातील भंडारा जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी तथा नोडल अधिकारी रवींद्र सलामे व सहाय्यक नोडल अधिकारी जिल्ह्यातील सर्वच स्टॉक होल्डर्ससह नाट्यगृह, सिनेमा हॉल, सभागृह यांच्यासह अन्य आदी उपस्थित होते. दरम्यान भंडारा नोडल अधिकारी रवींद्र सलामे यांनी स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदान जनजागृती अभियान जिल्ह्यात राबवावे असे आवाहन केले.
तर परिसरातील मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेविषयी व मतदान जागृतीविषयी सदर उपक्रम सर्व यंत्रणांनी राबवून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, असे मार्गदर्शन जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी केले. या बैठकीतून नवीन तंत्रांचा वापर करून ऑनलाईन पद्धतीने उपस्थित पट तयार करण्यात आले व भंडारा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये स्वीप अंतर्गत झालेल्या कार्यक्रमांचे सादरीकरण PPT मार्फत करण्यात आले. हे या मेगा बैठकीचे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य ठरले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.